नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, राज्यातील सर्व महिला या लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्यासाठी आतुरतेने वाट पाहत आहेत, परंतु याच संदर्भात एक सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, अपडेट जाणून घेण्यापूर्वी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि खूप महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सरकारने केलेल्या घोषणानुसार रक्षाबंधनच्या आधीच पहिला हप्ता म्हणजे 17 ऑगस्टला खात्यात जमा होणार आहे. परंतु या योजनेचा लाभ आता सर्वच महिलांना होणार नाही. या योजनेचा लाभ फक्त आता ज्या महिलांच्या बँकला आधार कार्ड लिंक असेल अशाच महिलांना या योजनेचा लाभ होणार आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे यांनी सांगितलेली माहिती बघा. माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभाचे वितरण येत्या 17 ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. दिनांक 31 जुलैपर्यंत केलेल्या पात्र लाभार्थी महिलांना आधार जोडणी केलेल्या त्यांच्या बँक खात्यात थेट लाभ मिळणार आहे. पण ज्या महिलांच्या बँक खात्याशी आधार जोडणी झालेली नाही अशा लाभार्थ्यांचे बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घेण्यासाठी जिल्हा विशेष शिबिरांचे आयोजन करावे. मित्रांनो, जर आधार कार्डला बँक लिंक नसेल तर या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. तर लवकरात लवकर मित्रांनो या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही आधारला बँक लिंक करा. मित्रांनो, या योजनेअंतर्गत आतापर्यंत 1 कोटी 35 लाख लाभार्थ्यांची यादी तयार झालेली आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांना थेट बँक खात्यात डीबीटीद्वारे लाभ जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, डीबीटीद्वारे लाभ जमा करण्यात येणार आहे म्हणजेच तुमच्या आधारला बँक लिंक असेल त्यावरच तुमचे पैसे जाणार आहेत. म्हणून ज्या महिलांचे आधारला बँक संलग्न नसेल त्यांनी लवकरात लवकर करून घ्या, तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. पात्र झालेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे 27 लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेलेले नाहीत अशी माहिती वरून सांगितली आहे. मित्रांनो, 27 लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले नाहीत अशी माहिती सांगत आहेत. मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही बँक खात्याशी आधार क्रमांक जोडा. या लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडणी विशेष मोहीम प्रत्येक जिल्ह्यात राबवावी अशी माहिती शासनाकडून मिळालेली आहे. कोणताही लाभार्थी योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता प्रशासनाने घ्यावी. त्यासाठी जिल्हास्तरीय बँकरची मदत घेण्यात यावी. येत्या 17 ऑगस्टपर्यंत जास्तीत जास्त लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घ्यावेत अशा सूचना कुमारी तटकरे यांनी दिल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दिनांक 31 ऑगस्टपर्यंतची मुदत ही अंतिम नसून अर्जाची प्रक्रिया निरंतर चालणार आहे. दिनांक 31 ऑगस्ट नंतरही आलेल्या पात्र लाभार्थ्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे असे कुमारी तटकरे यांनी सांगितले आहे. मित्रांनो, बँक खात्याशी आधार क्रमांक जोडल्यानंतर पात्र लाभार्थ्यांना मिळणार लाभ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज केलेल्या व बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेल्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात येत्या 17 ऑगस्ट रोजी लाभाचे 2 हप्ते मिळणार आहेत. परंतु ज्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेले नाही अशा पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या खात्याशी आधार क्रमांक जोडले गेल्यानंतर लाभाची रक्कम मिळणार आहे. कोणतेही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहणार नाहीत. 17 ऑगस्ट रोजी लाभ न मिळालेल्या लाभार्थ्यांनी आपले बँक खात्याशी तातडीने आधार क्रमांक जोडून घ्यावेत असे आवाहन तटकरे यांनी केलेलं आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दिनांक 1 ऑगस्ट नंतर येणाऱ्या अर्जाची मान्यता प्रक्रिया उद्यापासून सुरू होणार आहे.